की नेमकं काय आपल्याला प्रचार करायचा. आपल्याला एवढं माहिती आहे की आदरणीय साहेब निवडून येणार आहेत, विनायक राऊत साहेब हे 100% निवडून येणार आहेत. हा विश्वास आज आपल्याला या बैठकीत आलाय आणि बऱ्याच अनेक प्रचार सभा झाल्या आहेत, अनेक त्या दिवशी पार्टी ऑफिसचं ओपनिंग झालं त्यावेळेला पण अतिशय चांगला उत्साह पदाधिकाऱ्यांमध्ये होता. खरं तर आपले विनायक राऊत साहेब डिक्लेअर केले खासदारकीला उभे राहणार म्हणून, पण आपण सगळेजण बघतोय की समोरच्या पार्टीकडनं राऊत साहेबांच्या समोर पडायला अजून त्यांचा कॅन्डिडेटच तयार नाहीये. म्हणजे राऊत साहेबांसमोर उभं राहायचं म्हणजे पडणारा उमेदवार कोण असणार आहे याचा अजून त्यांनी डिक्लेअर केलेलं नाहीये आणि याच्यात आपलं मताधिक्य अजून वाढणार आहे. आज आपण सगळे एकत्र का आलोय, इंडिया आघाडी का झाली आहे, आज आपण महाविकास आघाडी म्हणून सगळे एकत्र का आहोत, तर आज आपल्याला कुठेतरी लोकशाही वाचवायची आहे. आज हे ब्रिटिशांचं तत्व, हिटलरशाहीचं तत्व, सोडा आणि राज्य करा, तोडा आणि राज्य करा, म्हणजे फोडा आणि राज्य करा, हे असं त्यांचं जे तत्व, त्याच्यावर आज आपले नेते मंडळी तोडले. आज खरं तर देशाला आदरणीय पवार साहेबांसारखं व्यक्तिमत्व, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांसारखं व्यक्तिमत्व आपल्या दोन्ही पक्षांना लाभलेलं आहे, आपलं भाग्य आहे. आणि आज आपण कुठेतरी त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आज आपल्या नेत्यांना कुठेतरी त्यांचं चिन्ह काढून घेतलं गेलंय, त्यांचं पक्षाचं नाव काढून घेतलं गेलंय आणि आज आपण कुठेतरी धडपडीने जोरात तिथे ग्राउंडला उतरलं पाहिजे, काम केलं पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. या सगळ्या लोकशाहीला घातक असलेलं हे जे सरकार आहे त्याला पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. तर कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कोणतेही हेवे दावे न ठेवता, म्हणजे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, आप असेल, सर्व घटक पक्षाला एकत्र घेऊन आपण काम केलं पाहिजे. तरी प्रत्येक गावागावातनं लोक आलेली आहेत, वेंगुर्ला असेल, दोडामार्ग असेल, सावंतवाडीच्या ग्रामीण भागातनं लोक आलेली आहेत, ही सगळी आज कष्ट करतायत, काम करतायत. पण आज आपल्याला मोठी जबाबदारी आहे की कोणते मुद्दे आपल्याला पोहोचवायचे, घराघरामध्ये लोकांकडे काय पोहोचवायचे. तर महागाई वाढलेली आपल्याला माहिती आहे, तर आपल्याला सांगता येईल असं डाळी महाग झाल्या, सिलेंडर महाग झाले, हे सगळं कशामुळे? आज सत्ता बदल झाल्या, आज काँग्रेसची सत्ता होती, महाविकास आघाडीची सत्ता होती, कशा पद्धतीचं तिथे वातावरण होतं. आज डिझेल महाग झालेलं आहे, हे का महाग झालेलं आहे? आज कारण सांगितली जातात की युक्रेनचं युद्ध झालं, पण तेलाच्या किमती त्याच्या आधीपासूनच वाढले, कमी झालेले आहेत, तरी पण आज आपलं डिझेल का कमी होत नाही आहे? हे अनेक गोष्टी त्यांना पटवून द्याव्या लागणार आहेत. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, आपले अनेक उद्योगधंदे गुजरातला नेले जात आहेत. आज पाणबुडीसारखा प्रकल्प इथे येणार होता, आपण वाचला, पण तो अचानक गायब झाला, गेला गुजरातला. वेदांत फॉक्सकॉन येणार होतं महाराष्ट्रात, तो पण गुजरातला गेले. असे कितीतरी उद्योगधंदे आज गुजरातला गेले. आपली मुलं बेरोजगार झालेली आहेत. आज आपल्या कोकणच्या मुलाला गाव सोडावं लागतंय, गाव ओस पडायला लागली आहेत, आमची मुलं पुणे, मुंबई आणि गोव्याचा रस्ता धरायला लागली आहेत. मग हे कशासाठी? आणि आपली मुलं आज कोकणचं म्हणजे संपत्ती आपली मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी चांगली शैक्षणिक गुणवत्ता घसरलेली आहे. आमची मुलं हुशार आहेत पण त्यांना तेवढ्या पातळीचं चांगलं शिक्षण मिळत नाहीये, शिक्षक नाही, बऱ्याच अडचणी आहेत. आज आपल्याला हॉस्पिटलमध्ये सांगितलं, त्या दिवशी आम्ही गेलो, टाके घालायला, स्टिचेस घालायला त्यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट किंवा काही मिळत नव्हतं. म्हणजे ही वाईट अवस्था आहे. आणि आज हे सत्ताधारी कुठे आहेत का? आणि आज आमचा शेतकरी आज आंदोलन करावं लागतात साहेब. आज पीक विमा असेल किंवा काजूला हमी भाव असेल, आंब्याला हमी भाव असेल, आमची सुपारी आहे, नारळ आहे, कितीतरी गोष्टी आहेत, या सगळ्यांना आम्हाला शेतकऱ्यांना रस्त्यावर यायला लागतंय. आज सुलतानी संकट आलेलं आहे, आसमानी संकट तर आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यावर नेहमीच असतं, पण सुलतानी संकट आलेलं आहे आणि ते दूर करायचं असेल तर आपली खूप मोठी जबाबदारी आहे. आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र काम केलं पाहिजे. आणि खासदार साहेबांसारखा माणूस आपल्याला आज इथे लाभतंय, हे आपलं भाग्य आहे. खरं तर म्हणजे काहींनी त्यांच्यावर टीका केली की भजन वगैरे करतात, पण कोकणची संस्कृती आहे आणि आम्हाला हे आवडतं आणि याच्यामध्ये ते त्या संस्कृतीमध्ये ते रमतात. आज सर्वसामान्य माणूस त्यांची ओळख आहे आणि त्यांच्याशी कधी बोललं तर असं वाटत नाही की आपण खूप मोठ्या माणसाशी बोलतो. ते अगदी सहजपणे बोलतात, छोटी छोटी कामं असली तरी ते करतात आपुलकीने आणि हे खरंच आपल्या कुटुंबासारखं ते आपल्याला प्रत्येकाला वागवतात आणि हे त्यांचे प्लस पॉइंट्स आहेत. आणि नक्कीच आपण जर त्यांचे हात बळकट केले तर नक्कीच महाविकास आघाडी बळकट होईल, इंडिया आघाडी बळकट होईल आणि हे झालं तरच कुठेतरी देशावरचं संकट हे दूर होणार आहे. आणि देशावरचं खूप मोठं भयानक संकट आहे हे मात्र लक्षात ठेवा. आपल्याला हे परत परत का सांगते, कारण हे लोकशाही वाचवायची असेल ना तर हे आपल्याला सगळ्यांना एकीने उतरलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आज जे सगळं दाखवलं जातं टीव्हीवर, गॅरंटी वॉरंटी बघताय ना तुम्ही, हे गॅरंटी वॉरंटीचे दिवस आहे का? काम दाखवा ना तुमचं काय केलंय ते. काम त्यांच्याकडे काहीच नाहीये दाखवायला, त्यांना वॉरंटी द्यायला लागते, गॅरंटी द्यायला लागते. म्हणजे बघा तुम्ही, त्यामुळे हे तुम्ही लोकांना सांगा, कितीतरी अंधभक्त आहेत, किती सांगितलं तरी त्यांच्यावर काही उपयोग होत नाही. दडपशाही, हुकुमशाही आणि सगळं असं गोड बोलून सगळं राजकारण होते, पण काहीही कोकणच्या माणसाला, महिलांना काहीही मिळालं नाही, रोजगार मिळालेला नाही. ह्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. तर याच्यावर आपण कुठेतरी आवाज उठवला पाहिजे आणि सगळे एकत्र झाले तर नक्की आदरणीय खासदार साहेबांची हॅट्रिक ही 100% होईल असा विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावासा वाटतो. आणि नक्कीच आणि गुलाल आपणच उधळणार आहे, त्याच्यावर काही वाद नाहीये. आपण सगळ्यांनी एकत्र असंच राहूया.